नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
गुरुकुल शिक्षण संस्था संचलित ज्ञान व प्रज्ञा प्रबोधिनी विद्यालयाचा शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा एस एस सी परीक्षेचा निकाल शंभर टक्के लागलेला असून ही परंपरा सलग तीन वर्ष चालू आहे. तसेच शाळेत प्रथम तीन क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांचे संस्थेचे संस्थापक माननीय श्री मोहन वनखंडे सर आणि संस्थेच्या सचिव सौ अनिता वनखंडे मॅडम यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी शाळेचे ज्येष्ठ शिक्षक व समन्वयक श्री संतोष जाधव सर तसेच सर्व विभाग प्रमुख शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. शाळेत प्रथम तीन क्रमांक आलेले विद्यार्थी कुमारी आयुर्षा अशोक म्हैसकर त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के प्रथम क्रमांक, कुमारी सुबहान वसीम मकानदार ब्याण्णव टक्के द्वितीय क्रमांक, कुमार स्वयं शीतलकुमार हवलदार नव्वद पॉईंट चाळीस टक्के तृतीय क्रमांक. या सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक व संस्थेचे अभिनंदन. Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.